मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे सौरभ हा नैनाला भेटण्यासाठी आलेला असतो आणि नैनाला तो पैसे मागत असतो. तर नैना ही सौरभला समजावून सांगत असते. तर सौरभ म्हणत असतो, तू मला पैसे दिले नाहीत त्यामुळे मी तुझं भांडं तुझ्या घरच्यांसमोर फोडणारच असं म्हणतच, म्हणजेच प्रेग्नन्सीचं नाटक तुझं सर्व काही मी तुझ्या घरच्यांसमोर आणि राहुलसमोर आणणार असं म्हणतच तर लगेच नैना ही सौरभसमोर हात जोडत असते. तर हात जोडत असतानाच तिथे राहुलची गाडी येते. तर राहुल हे सर्व काही बघतो. तर राहुलला बघून नैनाच्या तर पायाखालची जमीनच सरकते, पण सौरभलाही धक्का बसतो. तर राहुलने सर्व काही ऐकलेलं असेल का? हे जर बघायचं असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि राहुल सर्व काही ऐकत असतो सौरभ आणि नैनाचं बोलणं. तर राहुलला मात्र संशय येत असतो, कारण नैना ही सौरभला का भेटायला जात असते आणि का नाही हे राहुलला संशयाने राहुल हा नैनाकडे पाहत असतो. तर इकडे कला ही खूपच नाटक करतच ही अद्वैतला सांगत असते की काल रात्री असं म्हणतच लगेच अद्वैत हा कलाला विचारत असतो, काय झालं काल रात्री? तर कला ही नाटक करतच म्हणत असते, काल रात्री मी माझा मोबाईल चार्ज करायला विसरून गेले. तर लगेच अद्वैत रागाने उठतो आणि त्याचा काय संबंध असं म्हणत असतो. तर कलाला मात्र कळून जातं. कला म्हणत असते, म्हणजे तुझ्या डोक्यात अजूनही त्या रात्रीचीच गोष्ट, त्या रात्रीचाच विषय चालू आहे, तर आता बघ मी तुझी कशी मजा घेते असं म्हणतच कला ही अद्वैतवर खूप हसत असते आणि अद्वैतची मजा घ्यायची असं सर्व काही प्लॅन ती तयार करत असते. तर अद्वैत मात्र खूपच कासावीस होत असतो कलाकडनं सर्व काही माहिती करून घेण्यासाठी. तर अद्वैतला खूप टेन्शन आलेलं असतं, नेमकं त्या रात्री झालं तरी काय, कारण भांग पिलेच्या नशेमध्ये नेमकं अद्वैत आणि कलामध्ये नेमकं झालं काय हे ऐकण्यासाठी अद्वैत हा तर अद्वैत मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो त्याविषयीबद्दल. तर कला मात्र अद्वैतची मजाक उडवत असते आणि मजा घेत असते. तर तुम्हाला असेच एपिसोड बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कला आणि अद्वैतची प्रेमाची गोष्ट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.